धनंजय मुंडे राजीनामा देणार. धनंजय मुंडे व अजित पवारांची भेट. भेटीमध्ये नेमकं काय घडलं? चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे या व्हिडिओमधून. नमस्कार मित्रांनो, मी Tanaji Hakke. आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल. चला तर मग मित्रांनो, पाहूया या व्हिडिओमध्ये. सुदर्शन घुले वाल्मिक कराडांचा कार्यकर्ता आणि वाल्मिक कराड धनंजय मुंडेचा कार्यकर्ता, सगळं फिरून धनंजय मुंडे यांच्याकडेच येतं. त्यामुळेच सर्वपक्षीय नेत्यांनी आज राज्यपालांची भेट घेऊन त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यानंतर घडामोडींना वेग आलाय आणि धनंजय मुंडे अजित पवारांच्या भेटीला सुद्धा पोहोचले आहेत. भेटीमध्ये नेमकं काय ठरलंय? धनंजय मुंडे आता राजीनामा देणार आहेत का? राजीनामा देऊन ते चौकशीला समोर जाणार आहेत का? बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली आणि हे प्रकरण आता चांगलंच तपासलं जात आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली जात आहे. जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांकडून होताना दिसते. या प्रकरणात आज सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली व धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी सर्वपक्षीय नेत्यांकडून मागणी केली आहे. त्यामुळेच या सर्व प्रकरणावर दबाव वाढताना दिस पाहायला मिळतोय. त्यानंतर मोठी बातमी समोर येते म्हणजे मंत्री धनंजय मुंडे अजित पवार यांच्या भेटीला गेले आहेत. धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या दालनात भेट घेतल्याचेही समजलं जात आहे आणि पंधरा ते वीस मिनिट या प्रकरणावर चर्चा झाल्याचे समजले जात आहे. अजित पवार आता या प्रकरणात नेमका काय निर्णय घेणार आहेत, दोन्ही नेत्यांमध्ये नेमकं काय चर्चा झाली, या सगळ्या गोष्टीकडे राज्याचे लक्ष लागल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र सर्वपक्षीय नेत्यांनी घेतली आहे राज्यपालांची भेट. दरम्यान याच वेळी सर्वपक्षीय नेत्यांकडून राज्यपालांची भेट घेण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांनी राज्यपालांकडे केली आहे. या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालू असं आश्वासनही राज्यपाल यांनी दिलं आहे. उद्या सर्वपक्षीय आमदार मंत्री बावनकुळे यांची भेट घेणार आहेत अशी माहिती आमदार धस यांनी दिली आहे. त्यानंतर धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची भेटसुद्धा झालेली पाहायला मिळत आहे. आमदार सुरेश धस यांची आक्रमक भूमिका पाहायला मिळत आहे. या साऱ्या प्रमक प्रकरणामध्ये भाजप आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण सुरुवातीपासूनच लावून धरल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांच्याकडून वारंवार धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी के देखील केली जात आहे. एवढेच नाही तर राजीनामा अजित पवार धनंजय मुंडे यांना पाठीशी घालत आहेत का, असा सवालही आमदार सुरेश धस यांनी केला आहे. त्यामुळे हे प्रकरण आणखी तपासण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यामुळेच धनंजय मुंडे हे राजीनामा देऊन चौकशीला समोर जातील का? हे प्रकरण त्यांच्याशी थेट संबंधित नसलं तरी घुले हा वाल्मिक कराडचा जवळचा आहे आणि वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही. त्यामुळे हे प्रकरण हे खंडणीचा असो किंवा संतोष देशमुख हत्येचा असो, ते फिरून फिरून धनंजय मुंडे यांच्या जवळच येतं. म्हणून तर मागणी केली जात आहे की रा त्यांनी राजीनामा द्यावा आणि या चौकशीला समोर जावं, कारण जोपर्यंत त्यांच्याकडे मंत्रिपद असेल तोपर्यंत त्याची चौकशी पारदर्शक होणार नाही, अशा प्रकारची शंकासुद्धा घेतली जात आहे. आणि ह्या प्रकरणाची चौकशी जी होते त्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा दबावसुद्धा येऊ शकतो, त्यामुळे त्यांना मंत्रिपदावरून हटवलं जावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. आणि दुसऱ्या बाजूला सर्व पक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली तर धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची भेट भेटही या अनुषंगाने झाली. मात्र धन त्यानंतर धनंजय मुंडे प्रतिक्रिया दिली आहे की मंत्रिपदावरून कसलीही चर्चा झाली नाही, अशा प्रकारची प्रतिक्रियासुद्धा समोर येताना दिसत आहे. नेमकं काय घडणार आहे, धनंजय मुंडे राजीनामा देणार आहेत का, ही येणारी वेळ ठरवेल, येणारी परिस्थिती ठरवेल. अशीच अपडेट आपण आपल्यापर्यंत येण्याचं काम आम्ही निरंतर करणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब.